दादा, ही मूर्ती कशी दिली?
<laughs> भक्तिभावानी दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
एकवीसशे रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा अ, हा. ब- ब- पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
अ, म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
अ, नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो, कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फुल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा. द्या ही मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
जोया, इधर आ.
काय हो सुदामे, थोडा थांबा पाहिजे नव्हतं तुम्ही. तुम्ही चांगला सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये केला, पण तुम्हाला ट्रोल करण्यात आलं तुमच्या व्हिडिओला तुम्हाला. पण डॅनीने त्याचा उत्तर या ठिकाणी त्याच्या व्हिडिओमार्फत या ठिकाणी दिला की हिंदू मुस्लिम एकोपा कसा असतो, कसं सामाजिक बांधिलकी जपायचा असतो. थोडं अथर्व सुदामे तुम्ही थांबले असतं तर या ठिकाणी तुम्ही जे माफी मागितली ते आम्हाला कुठेतरी खंत वाटते की चांगला यूट्यूबर, चांगला समाज संदेश देणारा अथर्व सुदामे याला कुठेतरी समाजाचं बंधन येऊन काही समाजकंटकांनी जाहीरपणे माफी मागायला लावली, या गोष्टीचा मी कुठंतरी निषेध करतो. आणि या समाजकंटकांना एकच सांगन, तो पुढचा जो व्हिडिओ आहे अथर्व सुदामे नंतरचा, डॅनीने जो संदेश दिला आहे खरंच उत्तम आहे. आणि गणरायाकडे मी हेच प्रार्थना करेन की यांना जे विष ओकण्याचं काम समाजामध्ये करतात यांना चांगली सुदबुद्धी दे. हा, कारण ते देवाचे नाही, धर्माचे नाही, समाजाचे नाही. त्यांच्यामुळं काय असे लोक चांगलं समाज संदेश देणारे जी लोक आहेत त्यांच्या मागं हात धुवून लागलेले असतात. त्याच्यामुळं अथर्व सुदामे अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करा. तुमचा सामाजिक तुमचे जे काही तुम्ही जे रील टाकता, तुम्ही जे काही पोस्ट टाकता, तुम्ही टाकत राहा. सामाजिक बांधिलकी जपणारे पोस्ट टाका, ही तुम्हाला मनापासून मी आव्हान करतो, एवढंच सांगतो. आणि गणरायाकडे मी विनंती करतो, अशा समाजकंटकांना योग्य शुद्धबुद्धी दे. गणरायाकडे हीच प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.